हो, मला मोबाईल घेता का नाही?
मोबाईल बिबाईल काय माग नाही, मागायचं नाही मला. घे तुझी बॅग आणि नीट निघायचं माहेरला. चल चल निघ निघ.
हा, मला नाही हाऊस, जाती मी.
निघ चल.
नाही.
सारखं मोबाईल मोबाईल पिसोळ आणला. आईला खरंच गेली की काय? येडी आहे तिच्या आईला. कुठंच दिसत नाही. गेली काय ही खरी? आधीच किरमिट डोक्याची आहे, जाय बियाची कुठं, त्यात हिला काय कळत बी नाही. कुठे इष्टी आहे त्या काय माहीत बी नसतं. कुठं बी जायची, कुठं जाते आता. आईला बघून तरी येतो मी. चला बघूनच येतो तिला. जडे आ तू इकडं आली वय ग?
मग तुम्ही घराच्या बाहेर जा जा म्हणला की जा माहेरला जा आईकड म्हटला.
आ तुला काय अक्कल आहे का? कोणीकडच्या कोणीकडे आलीस तू? हा चार किलोमीटर त्या कोणीकडे बघितलं इथं बस स्टॉपवर येऊन बसते वय.
मग चालत आली या तोंडाला माझ्या ठ्यास आलं. मग काय करू?
हा कोणीकडं इकडं डोंगरदारे आहे त्या सगळ्या इकडं. हा इकडं आली आहे इकडं बिनकामाची. आणि बस स्टँड काय इकडं आहे होय, तिकडं आहे की?
हे काय बसायचं आहे?
अगं बस स्टँड आहे इथं, पण इथं गाड्या आपल्या पंढरपूरच्या लागते त्या काय गाड्या स्टँडवर लागत येते. आणि तू इकडं कशाला आलीच?
मग मला कशाला घराच्या बाहेर जा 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 म्हणायचं, जा तू माहेरला जा म्हणून मी चालली होते. आता थेट ही चालत ही बघा ही गाड्या चालल्या त्या.
काय लागा तू तमाशा लावलाय नुसता.
तमाशा म्हणजे तुम्ही म्हणजे म्हणाल ती काय बी हे कराल ते आम्ही सण करायचं वय. हा का बरं तुम्ही तसं केलं? नाही घेऊन द्यायचं तर नाही म्हणायचं, मला ढकलून कशाला द्यायचं, जा घराच्या बाहेर का म्हणायचं?
काय केलं तुला?
मी काय केलं तुम्हाला?
मला वाटलं असं म्हणलं म्हणजे लगे इतक्या लांब यायचं का?
मग मी चालत चालत आले, माझ्या घशाला तोंडाला कोरड पडली माहित आहे का मुलकाची.
कोणीकडच्या कोणीकडे आले बिनकामाचे लागा. तुला काय अक्कल आहे वे?
मग कशाला मला जा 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 म्हणायचं? काय मागटलं तर नाही नाहीच, काय मागटलं तर नाही.
इकडं कोण आहे का बघ? इकडं डोंगर आहे सगळं, इकडं डोंगर आहे इकडं आहे, आणि तू इथं उभा राहिली. इकडं काय तर आहे का?
नसू द्या, तुम्ही जावा घरी, मी पंढरपूरला चालत जाणार आहे.
चालत जाते वय.
हा चालत जाणार आहे, माझ्याकडे काय पैसे नाही तर
किती वाहनं सारखे चालले ते बिनकामाचे. कोणी जर काय तर भ्या नसते का तुला काय?
काय ब्याज आहे, कोण नेत आहे तेव्हा माझी मी पंढरपूरला चालत जाणार आहे. मला माहित आहे असं राहत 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 जाणार चालत. तुम्ही येऊ नका माया माग सारखं सारखं.
तुला काय डोकं बी काय काय तुझं गरम झालंय का काय?
मग मला काय घेऊन बी देत नाही काय नाही, माझ्या संग भांडणं करताय आणि ढकलून दिलं मला घरा बाहेर जा, घरा बाहेर जा म्हणून. मी काय केलं तुम्हाला?
ढकलून दिलं म्हणजे काय तुला काय इतक्या लांबी म्हणलं होतं होय?
मग रागा वैतागानं माणूस कुठं बी जात माहित नाही बाई. द्यायचं असतं काय मागितलं तर काय एवढं काय आहे? नुसतं म्हणलं आहे कवा मला मोबाईल घेऊन देताय तर मोबाईल नाही काय नाही ढकलून दिलं. घे जा तुझी तुझ्या तिकडं आई बापाकड जाते की मग माझ्या माझ्या आई बापाकड कशाला आला तुम्ही?
हा आय बाजा ही रस्ता आहे काय? न ही रस्ता आहे का आई बापाचा?
मग हेच आहे की पंढरपूरला जाणार रस्ता, एवढं मला माहित आहे, एवढी बिडी नाही मी.
अगं पंढरपूरला जाणारा रस्ता ही जरी असला तर इथं चिव म्हणाय चिमणे नाही आणि पाखरू नाही, आणि तू इथं येऊन काय करायला लागलीस?
राहीन मी तिथं, माझी मैत्रीण आहे चढावर राहते तिकडं खाली चढाच्या पुढं, तिथं राहीन आणि तिथनं मग जाईन उद्या सकाळ तिला म्हणीन मला इष्टीत बसवून दे पंढरपूरच्या.
काय तुला अक्कल आहे का? हा
काय अक्कल आहे का?
मग काय आहे तर बिनकामाची इकडं आली इतक्या लांब.
जाऊन आता माझ्या मैत्रिणीपाशी जाऊन आता राहते की, आणि तिला म्हणते मला पैसे दे आणि इष्टीत बसवून दे इथनं.
मागंती बी एकदा गेले होते, काय असलं नाटक लावलं या
मग मागांदी गेलती की माझा भाव आलता न्यायला म्हणून गेली होती.
बिनकामाचं? मग काय करते येते का नाही घरी?
तुम्हाला घेऊन देत असला आयफोन किंवा कामाला काय असं काही हेच करा नाही. एक तर घरी बसून बसून बोर झाली मुलकाची.
योग अशी वाहनं येते ते बिनकामाचे, तू काय हा
वाहन काय करते ती ती चालली ती की
मग काय करते? बस की गाडी हो.
नाही बसत मी, मी चालली.
अगं थांब की अगं, काय कुठं जाते अगं ते? काय डोंगर दर्या कोणीकडे चालली निघाले? काय पिसूळ द्यायला लागले?
तुम्हाला सांगितलं नाही का माझी मैत्रीण राहते तिथं, तिच्याकडे जाऊन राहीन रातची रात.
आ कोण कुठली मैत्रीण कशी?
तुम्हाला काय म्हणलं की जा घराच्या बाहेर,
अहो हिला लगीन झाल्यापासून तर पिसूळ लावलाय लागा.
मग कशाला लगीन करायचं?
मग ते आता काय झालं झालं आता काय, पण नीट वागायला काय होतं आता?
मग नीटच वागते. काय केलंय मी, काय मागितलं तवा?
मग आता दीड दीड लाखाचं आयफोन मागते म्हणल्यावर काय आता काय परिस्थितीनुसार वागायचं.
दीड लाख म्हणजे काय लय हाय काय पटकन घेऊन द्यायचं तर कसला तर मग घेऊन द्यायचं तर काम करून तर घेते म्हणलं तर हप्ता पेडून ते बी नको म्हणलं, काहीच नको.
दीड लाख म्हणजे लय आहे का? म्हणजे लय जाईल.
काम कंपनीत करते म्हणलं ते बी नको, काय करते म्हणलं ते बी नको.
काय पिसळ आणला का तो? वैताग आणलास तो. चल घरी हो का?
चटणीचा व्यापार करते म्हणलं चटणीचं ते हे करते प्रोडक्ट देते ते बी नग, काहीच नग.
बरं कर जा, कर कर चटणीचा व्यापार. चल चल ब बस घरी बसून आहे. चल
मला आताच्या आता मिरच्या घेऊन द्यायच्या पाच किलो.
चल चल बाजारात घेऊन देतो.
हा हा द्यायच्या.
हा चल की मग.
चल की काय आता?
मला आयफोन बी घेऊन द्यायचा.
आता आयफोन कुठं लगेच होतोय होय तेव्हा.
मग कवा घेऊन देणार सांगा?
बघू थांब जरा, आपण बघू चांगली कंपनी तुला जॉब बघून मग बघू, हळू जरा थांब.
हा चालतंय, चांगल्या कंपनीत मला लय पैसे येणार ते जॉब बघा.
हा
आणि माझी मी हप्ता फेडते, मला हप्त्यावर घेऊन द्या आयफोन.
बरं बरं बघू.
हा हा आयफोन नाही का ते प्रो मॅक्स थ्री काय आहे की?
हा बरं बरं बघू. हा कुठला तर घेऊ आपण.
हा तसला घ्या आयफोन थ्री फोर काय आहे की.
हा पण मग आता येते कावा येते ते घरी?
हा येणार की आता, चला की. मला चांगले बर का कंपनीत एखादं काम बघून हे करा.
हा इकडं कुठं जाते बिनकामाचं, ते सगळं खेंडार आहे सगळं, बघ बघ इकडं.
हम्म चालतंय. हा
हा इकडं सगळं हे डोंगर दऱ्या दिसते त्या, इकडं कुठं काय असतं होय तेव्हा? हा ते सगळं बघा, इकडं कुठं कोण नाही, कोण सुद्धा नाही इकडे या रोडला. ए अगं थांब आता, चल मग तुला चल म्हणलं की देतो मिरच्या घेऊन.
नाही नाही तुम्ही खोटं बोलताय, नेसाल गोड गोड बोलून आणि काय.
अगं नाही खरं बोलतोय मग.
नाही नाही तुमच्या विश्वास नाही.
काय तू तिच्या आईला तू लावलेला का?
तुम्ही सारखं सारखं मला माहेरला गेलती मध्ये भावा भावाकड तिकडं तरी पण मला बोलवून घेतलं आणि म्हणला चल चल तुला आयफोन घेऊन देतो, आणि माघारी बोलवून घेतलं आणि आता मला ढकलून दिलं घरा बाहेर जा म्हणून.
सकाळपासून मी एकतर उपाशी आहे,
काय गरज नाही, जाते माझी मी.
सकाळपासून उपाशी आहे का? तुला काय अक्कल आहे का? मी किती उशीर तुला हुडकतोय, एकतर इथं गावली तू, एक दोन किलोमीटर इकडे चालत आली आणि आता चला म्हणतोय तरी बी पुढे चालली या. बरं घेऊन देतो मिरच्या म्हणलं, तुला काय बिझनेस करायचा कर म्हणलं, तरी बी अजून नाहीच म्हणते, तुझा विश्वासच नाही.
नाही माझा विश्वास, जाते माझी मी.
ए आयला काय थांब क्या ग, काय इडे रे
हो का आले गाडी, याच्यात बसून जाऊ का? आ?
लगा थांब की लगा, काय आयला ही चालली बघा चालत. काय लगा हे मित्रांनो बघा, हे असं मी काय लगा तिला न्यायला आलोय तर ही चालली चालत, हिला किती वेळा सांगितलं बाबा.